आमच्या बांगडे एक्च्युली कसे असतात जे डेव्हलपमेंटाचे वर्क असतात ते घेऊन असतात तू एक कोण तरी क्रिटिसाइज करता तिथं आम्ही एक म्हणू शकना की त्या त्या प्लेयर्स त्यांना सांगपाक जाय असतात त्याप्रमाणे आम्ही त्यांचे पॉईंट घेतले आणि तिथून काय ते, ते पॉईंट घातले की आम्ही जे कोटिंग फायनान्स यूज केला तो तुम्ही काहीतरी मिस युज केला त्याचे त्यांना आम्ही ऑलरेडी आन्सर दिले असता की त्या लास्ट टाइम ते घातले की याच आहे का की तुम्ही बेंचीस ज्या घेतल्या त्या परचेस केल्या फोर्न फायनान्स फंड्स आणि फोर्टीन फायनान्स ते फंड वय आणि त्या प्रमाणे केला पर्चेस केल आज जर आम्ही कंस्ट्रक्शन करता आता ते आणि टेंडर प्रोसेस जातो आणि जर करतो तो फंड खं तरी पंचायतीतल्या भर सरता आणि तो खरी आम्ही यूज करतो जो आता एक स्पोर्ट्स असा क्लब असा तितुतल्या तरी आणि जे काम घेऊन शकता ती पंचायती आणि ते बुका प्रमाणे ते काम घेवपाक शकता आणि फोंड असता युटिलायज केलो आय त्यांचे थोड्यांचे म्हणणे असले जे आम्ही परचेस केले ते परचेस केले आम्ही सगळे पंच मेंबरां दिल्ले असा पण त्यांचे कसे एलिगेशन असले की तरी एक पंचना वरून तरी व्हरून मिसयूज केल्या आम्ही जेव्हा घेतात आम्ही डायरेक्टली पंच हँडओवर टू पंच करता प्रत्येक वॉर्डात एक एक देऊळ असं क्लब असता किती जाल्यार आसता आणि त्या प्रमाणे त्यांनी ते वेल्ले असा आता ते डायरेक्ट तेणी तेने तो एक बेंचीस हाडला हाडून थंय दाखयला आता तो बेंच तेन्ना मोडलो त्यांना मोडला आता तेजे कांय स्पश्टीकरण हांव करू शकना स्पश्टीकरण स्पष्टीकरण करताना माझ्या तो बेंच व्हेला आनी त्याच्या नंतर हें हे झाले असा खरी बेंचीस तो खंय तरी मोडकूच शकता तेजेर त्याचे कांय सांगूंक शकना मुख्य म्हणजे थोड्यांनी जे आमची भागात दोन इंडस्ट्री चलता आणि सख्ली भंडारी घातले की तरी त्यांची दोन्ही फॅक्टरी पोल्युशन कंट्रोल बोर्डानं मॉनिटर सारखे आणि लास्ट टाइम ते घातले आणि आम्ही सांगपा म्हटल्या त्यांचे कडे उलयले असा आणि जे ते करतात ते ऑनलाईन असा आणि गोवा पॉल्युशन कंट्रोल बोर्डातल्या त्यांची थोडी त्यांची प्रोसेस चालू ते असा आता तरी असा खरी गावात हे जाता ते आम्ही शकता ना अशे न पण कोण तरी आमचे दोळ्या मुखार सांगले जे लॅटर ऑलरेडी आता कोटली फर्स्ट मिराबाग बंदारा त्यांनी जो विषय घातला तो लास्ट ग्रामसभेक ते ऑलरेडी घातला फर्स्ट म्हणजे कसे असं हे बंदाराचे विषय सांगा म्हटल्या जे पंचायती इंटीमेट केले आणि त्या इंटिमेटाने सांगले की अमक एम एल डी प्लांट आमच्या पंचायती येता पंचायती अंडरबागा येता तेन्ना जेन्ना आमी तेंगे एक आमचे कडच्यान पंचायती मेंबरा कडच्यान एन दिली आनी ते एन ओ सी प्रमाण तेणी मुखार प्रोसेस चालू करपाक येयलो पूण जो प्रोसेस मुखार गेलो ना ग्राम लोक सगळे लोकांनी आमकां तो नाका अशें म्हण सगळ्यांनी आमकां तेणी हें केलें की बंधारा नाका आनी लोकां खंय तरी वायट हें जाल्लें दिसत आनी तेची सांगपा म्हणल्यार एक्सप्लेनेशन सारकें आमकां कांय खबर नासलें कशें कितें त्या बंधारा विशयी आनी तेणी लोकांचें आमचें आयकोन तो ना तो म्हणून हें ऑलरेडी आमी बंधारा बंद केलो आणि आयज पटून तेने खरी लेटर केला बंदारा जो पंचायती इलिगल पंचयती कांयच इंटिमेट ना इंटिमेट ना पंचयती येऊन विचारपास रईट असा जुरिडिकशन येत ते जे म्हाकाय पडटा मकडा माझ्या पडटा पडता योगा रायट आसा पूण कशें आसा आकां इंटिमेट ना पूण त्यांनी लास्ट टाइम असो पळयलें बी त्या प्रमाणे आम्ही सीएमआर लेटर केली असा तो ऑलरेडी फॉरवर्ड केला असा लायब्ररीचा विषय म्हणजे आमची कापशी जी लायब्ररी लायब्ररी म्हणून ते घातली असा ती ऑलरेडी सेटअप करतो म्हणून जो विषय घातला असा आणि आय म्हणता लायब्ररी खा पण तो त्याची प्रोसेस चालू असा आणि त्याने आमच्या पंच मेम्बरांनी जे घातले

खुशो ग्रामसभा पळयलो पण अशा ग्रामसभा केली ना स्वतः मायलेज मिळची म्हणून कोण ग्रामसभा मेंबरांना में किद्या किती कितें जर फॅक्ट असा एक पंच म्हणून निवडले माझी जबाबदारी आसता की गावात किती तरी बरे दिवचे विशीं जर सांगपाक गेलो की एक स बेच मेळ्या पंचायतीच्यान सो कितें जालें की महिला मंडळानं मिटींग घेऊन थंय ते घालपासून एक प्रोजेक्ट घेतला हा प्रोजेक्टाक काही विलंब झाला खंयची प्लॅन जी कामं आसा पळय टायमार जाता अशी ना ते बँच हांवें भर भशेन सेफ दौरलेले आणि त्या प्रोजेक्टा लेट झाला ना हँड ओवर डिले झालो हा काय बेंच कोण मिसयूज केलं ना भाड्यान के, दिलं किंवा हावेळे स्वतः वापरू ना बरे सेफ दले आता त्या बेंचा येऊन त्यांनी फोटो काढले आणि बेंच स्कॅम मोडला किती मोडले पण त्याच्या नंतर हा ते बेंच जे असा ते व्यवस्थित जाग्यांनी दिले दालामनार दिले कपेला कडेन दिले देवळाकडे दिले आणि बेंच सच बेंच ते दिले हँडओवर केले बेश्टेच ग्राम सभेत आता किद्या किद्या उलयता बेंच स्कॅम म्हणता आणखी म्हणता मात कित पर्यंत योग्य शे दिसना बेंच खं मिसयूज झाल्यात खं खं भाड्यान दिल्या त्या रेव्हेन्यू येला काय ना न्ही बेंच असा ते हँड है ओव्हरा काही विलंब झाला किद्या ते काम घेतले प्लॅन काम घेतलेले पण ते काम दिले जात मग परत ते हँड ओव्हर केले भाग हे तुम्ही फाटली तर फाटली तर हे काढून पहिलं न्हू हे सगळे पॉलिटिकल स्टँड आज खंय तरी मुखाली इलेक्शन असा म्हणून ते सो कोडले आम्ही म्हणता ग्रामसभेत मेंबर ते आपण भायर वचून ते आपण काँग्रेस मॅन म्हणता आणि आम्ही बीजेपी सो काँग्रेस वर्सी बीजेपी हे तेंगेली हे हे दाखोवची चित्र ही सगळी संजय भाई आता आम्ही जेव्हा प्रत्येक so, ग्रामसभा पळतात दोघच जण खरी क्वेश्चन घालतात आणि आवाजही करतात त्या भाषेन आयज तुमचे खूपशे आरोप त्यांच्यानी केले सता या विषया आता कसं असा की ग्रामसभा आणि आमचे ग्रामस्थ प्रत्येक अधिकार आहे ग्रामसभे उलोव आपल्या प्रशांत मांडव किया त्यांचा तो अधिकार त्याच्याबद्दल कायच प्रॉब्लेम ना अवश्य सगळं पंचायत चुकता किंवा सर ते अवश्य दाखवण्याचे पण कसे असं ते पॉलिटिकली मोटिवेटेड असा तो पर्सनल रिवेन घेऊश आसपास तुम्हाला खबर असा पंचायती कशी चलता पंचायत राज ॲक्ट प्रमाणे चलता आणि कायद्यान चलता आणि जर सपोज आम्ही करतात जे ऑथॉरिटी आमच्या ॲक्शन घेऊन तू सांगू शकना की हे रॉंग असा हे रईट असा तू आपल्याला हे मांड से मंचायती तुम्ही कसे के केले तू डायरेक्ट तिथे डिसिजन घेऊन शकना हे किती लावून केले कसे केले आणि त्या ऑथॉरिटी आहात रिक्वेस्ट करता की तुम्ही कन्सर्न ऑथॉरिटीकडे जे आम्ही सपोज सारखे रिप्लाय दिवस जे किती केलं रॉंग असा दर इज ऑथॉरिटी बिडिओ असा डेप्यु डायरेक्ट असा डायरेक्टर विजिलन्स डिपार्टमेंटात अशी वेगळीवेगळी डिपार्टमेंट हा तिथून ते विषय आपल्या मांडू शकता आता हंगा कसं जाता की हांसर कित तरी एक प्लॅन करून कोणी मनीस येतो आणि जे त्यांनी उल आयकवचे आणि ते कसे पोट्रेट करता की समजे किती वडिला क्राईम झाला आणि हे झाला आता एक लास्ट एक्झाम्पल सांगत की एक काही दिसा पहिले आम्ही आयतर पंचायत ओपन केली पंचायत ओपन केली त्यांनी रितसर कंप्लेन केली बिडिओ ओके फायन प्रोसिजरात गेल ते प्रोसिजरात भिडवन बीडिओन किती रिप्लाय दिली हे त्यांनी केना दाखव ना आमचे काहीच एक्शन जाऊ ना बिडिओन आम्ही सांगले की सेक्रेटरी द कस्टोडियन ऑफ द पंचायत आता जे आवाज करता की ओपन केले हे केले ते केले पण बीडिओनं ॲक्शन घेतली की तिथे हे झाले ना म्हणजे बेष्टे स्टार्ट मारपासे कशे केला कसे झाला इलिगल झाला हे झाला ते झालं अरे तू कोण डिक्लेअर करतो इलिगल झालं म्हणून इज ऑथॉरिटी पळत प्रत्येक मनशा उलोव रईट असा कि कंप्लेन करून काहीच ना कोण हाडिना पण किती असं बेस्टे हवं तयार करप आणि हे करप ते जे किती आम्ही प्रोसिजर केलेलं असा एक जी सिस्टम ती सिस्टमीन केलेली असा इथून काहीच गोड बंगाल किंवा हे करोसिजर असा प्रोसिजर कंप्लीट फॉलो करचं पडता संजय बाबा आता पळतात की फाटी सरपंच जावन गेले असा आणि आज एक मनीस सरपंच असताना आम्ही आता पहिले की ग्रामसभा सुरू झावरचे पहिलीच आवाज केला आणि त्याच्या उपरात खरी बापायचं फात किंवा चोर म्हणले वतरी हे प्रूव्ह जायनासताना चोर म्हणता बापाचं फात म्हणजे ही उतरां जी आशे पळतात या विषयाकडे कसं असा आता आम्ही त्याची खंबीरपणे किती घेऊ ना किंवा त्यांना खबर हा ते खंच्या किती राव खबर हा आता ते ऑथॉरिटी नू कोणी चोरी केल्या ऑथॉरिटी कोण असा आमचे हायर ऑथॉरिटीटीटीटीटी ते डिसईड करतले आम्ही फ्रॉड केले काय ना, ना ते तुम्ही दाखवून दिले सोज थंडी मिसअप्रोपिएशन ऑफ फंड्स झाले किती दाखवून दिले फाईन बद्दल काय कोणत ये ना आम्ही तर काहीच प्रॉब्लेम ना ऑथॉरिटी डिसईड करतली बाबा किती झालं रॉंग झालं हे झालं तू असे करता की सगळं आपण फायनल ऑथॉरिटी जे किती आपण सांगता ते पेपर हे दाखवण्याचे मग काय कळणार की लोकांक कसे ते मिसगाईड करता हा सद सांगा इट इज ऑल पॉलिटिकली मोटिवेटेड खूप जण बरे बरे लोक ये जे खरे रिजना खातले आणि आपल्या विषय मांडप आले पण हे बरे विषय भटकता आणि हे जे विषय असा जे पद्धतीन हा सांगा हा फुल अटेंड केली आणि जे चार क्वेश्चन चार वेगवेअस एप्लिकेशन आणि जी क्वेश्चन आशिल्ली ती स्पेसिफिक आन्सर कर आणि बाकी पंच मेंबरांनी आम्ही जे कि असा ते प्रयत्न केला पण तरी सुद्धा त्यांचे हे किती केलं ते किती केले असे केलं हे किती व विषय त्याला लाना जर सगळे रॉंग गेलं ऑथॉरिटी आहशन घेऊन पण किती तरी बेशे दाखवले हे केलं फोटो मारून दाखव हे दाखवत हे जाल्यार अशें दिसना की इथे जे पद्धती चलता सावडे पंचायती तरी एक पंचायती इमेज स्टॅलीश कर इमेज तांब्लीश करता बी जे पी काँग्रेस म्हणून करता म्हाका खबर ना पण जे तें म्हाका तरी बरें डायजेस्ट हें पॉलिटिकल स्टँड तुमकां दिसना किंवा तुमचे नाव पिड्यार करून तरी आपण वयर सरपे दिसना हि पडल जे आता काही जे असे खूप जाण काँग्रेसी एफिलिएटेड असा दुसरी पार्टी एफिलेटेड आता आम्ही कितको वर्षाला बी जे पी एफिलेटेड असा आणि तिथून जर पद्धतीन न्ही जाल्यार पद्दतीन मांडपाक पद्धतीन मांडपासून सगळे अधिकार आसा सगळे पंचायतीत जे कोण इलेक्टेड जे कोण आमचे मेंबर पंचायत वॉटर्स आहात ते मांडपा के डिनय केलं ना इवन जी एप्लिकेशन तुमी सांगता हांव की जी एप्लिकेशन चार येईल ऍक्च्युअली ती चारही रिजेक्ट कित्याक आमची जी पंचायतीची जे पळय प्रोविजन असा की ओन्ली डेव्हलपमेंटल वर्क असा नी तीच आमी घेऊन शकता प्लस आम्ही एओ बी ना कायद्यान गेल्ले गेले हांव तुका सांगना की चारही एप्लिकेशन बाहेर पडतले पण सरपंचान सांगले की लोक आमचे आणि व्हडले कांय विषय ना, ना ग्रँट केली हेजो जर तसे नाही की तुम्ही हांसर येऊन करतले सरपंचाचे आरोप करतले पंचचे आरोप करतले तुम्ही अशा शब्द वापरतले जाल्यार हे कदाचित हे फुडें किती तरी डिफरंट अँगलात आमकां पोचे पडटलें